अयोध्याचे वासीराम रघुकुळाची ओळख राम, राम पुरुषांमध्ये आहे उत्तम राम सदा जपावे हरीचे नाम रामनवमी व न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक आमदार आशुतोष काळे विधानसभा सदस्य कोपरगाव मतदारसंघ तथा अध्यक्ष रयत शिक्षण संस्था उत्तर विभाग जनसेवेसाठी तत्पर आमदार आशुतोष काळे मागील पंचवार्षिक मध्ये कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाचे मूलभूत प्रश्न सोडवले सत्ताधारी पक्षाचा आमदार असल्याचा फायदा करून घेत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजित दादा पवार यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघाचा नेत्रदीपक विकास केला देवस्थानचा विकास कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न मतदारसंघातील रस्ते ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजना एनएच सातशे बावन्न जी या राष्ट्रीय महामार्गावरील सावळवी कोपरगाव रस्ता शासकीय इमारती अशी विविध विकास नागरिकांच्या विकासाच्या आशुतोष काळे यांना यश आले केलेल्या विकास कामांच्या जोरावर आमदार काळे मोठ्या विश्वासाने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले प्रचार सभेत पाच वर्षात केलेला विकास जनतेसमोर ठेवत विकासाच्या योजना मांडल्या मागील पाच वर्षात मतदारसंघाचा झालेला विकास व पुढील विकासाच्या संकल्पना सत्यात धमक असलेल्या आमदार आशुतोष काळे यांना मतदारसंघातील जनतेने तब्बल सव्वा लाखाच्या मताधिक्याने निवडून दिले एवढे मोठे मताधिक्य जरी मिळाले असले तरी आमदार आशुतोष काळेंचे पाय आजही जमिनीवरच आहेत हे विशेष त्यांना मिळालेले मताधिक्य कोपरगाव मतदारसंघाच्या इतिहासातील ऐतिहासिक मताधिक्य असून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील राज्यात चौथ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दुसऱ्या तर अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचे त्यामुळे निश्चितपणे जनतेच्या विकासाच्या अपेक्षा वाढल्या यात नवल नाही आमदार आशुतोष काळे हे देखील जनतेच्या अपेक्षा नक्की पूर्ण करतील यात शंका नाही त्यांच्या विकासाच्या या दुसऱ्या इनिंगला मतदारसंघातील जनतेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा आयोध्याचे वासीराम रघुकुळाची ओळख राम, राम पुरुषांमध्ये आहे उत्तम राम सदा जपावे हरीचे नाम रामनवमी व न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक आमदार आशुतोष काळे विधानसभा सदस्य कोपरगाव मतदारसंघ तथा अध्यक्ष रयत शिक्षण संस्था उत्तर विभाग